महाड औद्योगिक वसाहतीतील एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलीस आणि अंमली पदार्थ नियंत्रण विभाग यांच्या संयुक्त कारवाईतून सुमारे अठ्ठ्याऐंशी कोटींपेक्षा जास्त किमतीचा किटामाईन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून महाड एमआयडीसीतील एका बंद कंपनीच्या प्रांगणात सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवर कारवाई करण्यात आली आहे आणि या ठिकाणाहून चौतीस किलो किटामाईन पावडर आणि तेरा किलो लिक्विड किटामाईन असा एकूण साठा जप्त करण्यात आला. या युनिटचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जात असल्याचे प्राथमिक तपासातून उघड झालंय. या बेकायदेशीर व्यवहारात अनेक व्यक्ती तसेच लहान रासायनिक युनिट सामील असल्याचा संशय असून सध्या काही संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास सुरू असून संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडून अधिक माहिती गोळा केली जाते. ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवर मोठा आघात असून अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असे पोलीस विभागामार्फत सांगण्यात आलंय. रायगड जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी पहा फक्त जागृत महाराष्ट्र.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.